पुणे महानगरपालिका बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. आम्ही या निवडणुकीचा जो काही कार्यक्रम आहे तो या सरांकडून आपण जाणून घेणार आहोत. तर सर, कशा पद्धतीचा हा प्रोग्राम असणार आहे? तुमच्याकडे प्रभाग क्रमांक 20, 21 आणि 26 आहे. त्या प्रभागाबद्दल त्याचं आरक्षण कसं आहे आणि हा प्रोग्राम स्टार्ट टू एंड म्हणजे फॉर्म निश्चित होईपर्यंत कशा पद्धतीने असणार आहे, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, मी सिद्धार्थ भंडारे, उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या प्रभाग क्रमांक 20, 21 आणि 26 साठी मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे. साधारणतः या क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत 233 मतदान केंद्र आहेत आणि हे मतदान केंद्र प्रत्येक मतदान केंद्रावर 900 मतदार याप्रमाणे हे मतदान केंद्र निर्माण करण्यात आलेले आहे. 233 मतदान केंद्रावर नागरिकांसाठी पुरेशा ज्या ॲश्युर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत त्या आम्ही तयार केलेल्या आहेत. आता यामध्ये प्रभाग क्रमांक 20 मध्ये 20 अ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग, 20 ब सर्वसाधारण महिला, 20 क सर्वसाधारण महिला, 20 ड सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग 21 मध्ये 21 अ अनुसूचित जाती, 21 ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, 21 क सर्वसाधारण महिला आणि 21 ड सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग क्रमांक 26 मध्ये 26 अ अनुसूचित जाती, 26 ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, 26 क सर्वसाधारण महिला आणि 26 ड सर्वसाधारण. याप्रमाणे आरक्षण यापूर्वी माननीय आयुक्त पुणे महानगरपालिका यांच्या तर्फे जी विहित पद्धत आहे त्या विहित प्रक्रियेनुसार हे आरक्षण घोषित करण्यात आलेलं आहे. आता माननीय राज्य निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या कार्यक्रमानुसार 1 जुलै 2025च्या मतदार यादीनुसार हा निवडणूक कार्यक्रम राबवत आहोत. यामध्ये 18 डिसेंबर 2025 रोजी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा आयुक्त पुणे मनपा यांनी 18 डिसेंबर 2025 रोजी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये अधिसूचना प्रकाशित केलेली आहे. त्यानुसार आपल्याकडे 23 डिसेंबर 2025 ते 29 डिसेंबर 2025 मंगळवार ते सोमवार दुपारी 11 ते 3 या कालावधीमध्ये आणि 30 डिसेंबर 2025 दुपारी 11 ते 2 या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र विक्री करता येतील. हे नामनिर्देशन पत्रे व्यवस्थित उमेदवारांनी भरून आणल्यानंतर आमच्याकडे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर यामध्ये 25 आणि 28 हे 2 दिवस सुट्टीचे वगळता 23 डिसेंबर 2025 ते 30 डिसेंबर 2025 यामध्ये सुट्टीचे दिवस वगळता 11 ते 3 या वेळेमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे हे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येते. आणि मग असे प्राप्त नामनिर्देशन पत्र जे आहेत त्याची 31 तारखेला दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबरला सकाळी 11 वाजता याच ठिकाणी त्याची छाननी होईल. यामध्ये वैध आणि अवैध जे नामनिर्देशन पत्र आहे त्याचा निर्णय दिला जाईल. आणि छाननी पूर्ण झाल्यानंतर, स्क्रुटिनी पूर्ण झालेली इमिजिएट आपण व्हॅलिडली नॉमिनेटेड जे कॅन्डिडेट आहेत, म्हणजे ज्यांनी वैधरित्या नामनिर्देशन पत्र सादर केलेले आहे, अशा उमेदवारांची यादी आपण या ठिकाणी प्रसिद्ध करणार. त्यानंतर 2 जानेवारी पर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत म्हणजे 11 ते 3 या दरम्यान ज्यांना नामनिर्देशन पत्र मागे घ्यायचे आहे ही मागे घेण्याची वेळ आहे. त्यानंतर 3 जानेवारीला उमेदवार जे आहेत वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे आणि अपक्ष उमेदवार यांना आपण सिम्बॉल अलॉटमेंट 3 तारखेला करणार. आणि जर निवडणूक लढवायची असेल किंवा अपक्ष किंवा <clears throat> जर निवडणूक होणार असेल तर 15 जानेवारीला मतदान होईल. अनेक वेळा अनापोच बिनविरोध पण काही होतात, परंतु जर जास्त कॅन्डिडेट असतील तर 15 जानेवारी 2026 ला मतदान होईल आणि त्याची मतमोजणी आणि निकाल हा 16 जानेवारी 2026 ला सकाळी 10 वाजेपासून मतमोजणी सुरुवात होईल. आमच्या ईव्हीएमचं स्ट्रॉंग रूम सनस ग्राउंडलाच आहे, मतमोजणी देखील सनस ग्राउंडलाच आहे. या ठिकाणी पुरेसे मनुष्यबळ आम्ही नेमणूक केलेली आहे. मतदान केंद्रावर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जवळपास 23 झोनल ऑफिसर नेमलेले आहेत आणि त्याचबरोबर पुरेसा पोलीस बंदोबस्त देखील नेमलेला आहे. पोलीस विभाग, महानगरपालिका प्रशासन आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय यांच्या समन्वयाने ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली जात आहे. आतापर्यंत निवडणुकीची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये पारदर्शक आणि कुठल्याही दबावाविना निरपक्ष पद्धतीने अगदी लोकशाही वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडेल. त्यामध्ये आम्ही व्यवस्थित माननीय मनपा आयुक्त, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाच्या अखत्यारीत हे कामकाज सुरू आहे.
हे होते बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत येणारे जे दोन तीन प्रभाग आहेत, 20, 21 आणि 26, तर त्यांनी आपल्याला या प्रभागातली सगळी माहिती दिलेली आहे. तर आम्ही उमेदवारांना असं आवाहन करू शकतो की सरांनी जे काय माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे त्या त्या गोष्टींची त्यांनी अंमलबजावणी करून आपला फॉर्म इथून घेऊन जा आणि त्या पद्धतीने भरून आणा. हे मुद्दाहून आम्ही हा व्हिडिओ करतोय का नागरिकांची, उमेदवारांची पळापळ होऊ नये. ते त्या तारखा त्यांनी लक्षात ठेवाव्यात, त्या तारखेप्रमाणे त्यांचे फॉर्म भरा. 8 वर्षानंतर आपली ही इलेक्शन येत आहे, कोणाचाही फॉर्म बाद होऊ नये यासाठी आम्ही जाणीवपूर्वक हा व्हिडिओ करतोय. तरी उमेदवारांनी, नागरिकांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाहून आपल्या प्रभागातले जे काही फॉर्म भरायचे ते फॉर्म त्यांनी भरावे. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.